शेतीचा रिझल्ट 300 बॅग पर्यंत कांदा येऊ शकतो. कांदा चांगल्या पद्धतीने एका एकरामध्ये 300 बॅग पर्यंत कांदा येऊ शकतो.
एका एकरामध्ये.
माझा रिझल्ट असा आहे की शेतकऱ्याला एकदाच ग्रो मॅजिक आणि एकदाच भुआश्र दिले, बाकी भेसल डोस केमिकल काहीही न देता 525 पिशवी कांदा काढलेला आपण. 525 पिशवी. आणि कांदा पण तयार सुद्धा आहे. हा सरांनी सांगितलं तर सर एवढं टार्गेट केलं.
525.
525 पिशवी. ठाणगे सर आहेत की सरांना माहिती.
ठाणगे सर, मला वाटतं हिस्ट्री असेल, कारण 300 वरून डायरेक्ट 525 म्हणजे ऑलमोस्ट डबल. आणि कुठलंही केमिकल नाही वापरलं, फक्त भुआस्त्र आणि ग्रो मॅजिक एवढंच.
बिलकुल नाही. हा, त्याच्याच जोरावर एवढा बिझनेस आपण पण 13 दिवसात आणलेला आहे. आणि जर हा आज नसतं केलं तर 6.5-7 लाखापर्यंत गेलो असतो, हे 2 दिवस जर इथे नसतो तर. कारण सर जवळजवळ 1.5 महिना असं झाले कंडिशन, आता ही तब्येत बरी नाहीये. सकाळी 7ला घर सोडतोय, सकाळी 4 वाजता उठायचं, मुलगी 10वीला आहे, तिचा टिफिन.